दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ओमळी पोलादपूर एसटीचा ब्रेक फेल झाल्यामुळे बसमधील चाळीस प्रवाशांवर बाका प्रसंग ओढावला होता. चालक आणि काही प्रवाशांनी दाखवलेल्या प्रसंगवधानामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे. नादुरुस्त गाड्या पाठवून महामंडळाकडून प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप केला जातोय. सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास ओमळीहून पोलादपूरकडे एसटी निघाली होती. पैठणजवळील एका तीव्र उतारावर या एसटीचा ब्रेक फेल झाला. त्यामुळे बस रस्त्याच्या बाजूला घसरली. बस चालकाने प्रसंगवधान राखत ब्रेकवर अक्षरशः उभे राहून गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी काही प्रवाशांनी गाडीतून उड्या मारून टायरसमोर मोठमोठ्या दगडी टाकल्यामुळे बस थांबली. यावेळी बसमध्ये सुमारे चाळीस प्रवासी होते. यामध्ये वयोवृद्ध, विद्यार्थी व महिलांची मोठी संख्या होती. सुदैवाने अनर्थ टळला. यानंतर मात्र प्रवाशांनी संताप व्यक्त केला. एसटी मंडळाने प्रवाशांच्या जीवाशी खेळू नये अशी मागणी केली आहे. दरम्यान शिवसेना पोलादपूर तालुका प्रमुख निलेश अहिरे, शहर प्रमुख सुरेश पवार, नितीन भोसले, माजी नगराध्यक्ष प्रकाश गायकवाड व सामाजिक कार्यकर्ते रामदास कळंबे यांनी एसटीच्या अधिकाऱ्यांना फैलावर घेतले. यावेळी लवकरच एक बैठक घेऊन मार्ग काढण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले आहे.
गुणाजी काशीराम चिकणे, मी राहणार मुंबईला, पण गाव उमली. आता उमली गाडी जी नऊ वाजता पोलादपूर सुटते ती साडे दहा पर्यंत उमलीमध्ये पोहोचते. उमलीतून गाडी सुटून पैठण क्रॉस केला, पैठणच्या उतरणामध्ये गाडीचा ब्रेकच लागेना. तर गाडीमध्ये पन्नास तीस ते चाळीस पन्नास माणसं होती, सगळी म्हातारी माणसं होती, ज्येष्ठ नागरिक होते. जर ती गाडी नदीमध्ये गेली असती त्याची जबाबदारी कोण घेणार होतं? उद्या समजा नदीमध्ये गेली तर नंतर काय सरकार किंवा काय बोलणार, पाच पंचवीस घ्या आणि हे त्यांचे साधन करा. आणि नंतर आम्ही गाडीतनं चालू गाडीतनं उतरून तिथून दगड वगैरे टाकून कसं तरी जबरदस्ती कमीत कमी थोडे पन्नास मीटर शंभर मीटर गाडी पुढे गेली तरी पण गाडी थांबत नव्हती. तरी पण गाडी गाडी ड्रायव्हरनी ती गाडी लेफ्टला राईटला घेऊन दरी साईडला घेतली आणि आम्ही चार पाच दगड टाकल्या, दगडांवरून गाडी क्रॉस झाली होती. आणि नंतर एक दगड जाऊन बसली गाडीच्या खाली, त्यावेळेस कुठे गाडीनी थांबली. अगर गाडी थांबली नसती तर गाडी नदीमध्ये क्रॉस झाली असती. मग ह्याची जबाबदारी कोण घेणार?
की मला मुंबईचे आमचे कार्यकर्ते चिकणे यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बाबा पैठणच्या उतारामध्ये ओमली गाडी घसरली आणि तिथं अपघात टळला, बऱ्याचशा लोकांची जीवितहानी झाली असती. त्यांनी त्या त्यांच्या एसटीच्या कर्मचारी जो ड्रायव्हर आहे त्याची चर्चा केली असता त्यांनी त्याकडून सांगण्यात आलं असं की गेले दोन दिवस मी माझ्या सातत्यानं माझ्या प्रशासनाकडे तक्रार करतोय, सदर गाडी चालवण्याच्या लायक नाहीये. तरी सुद्धा थोडंसं गाडीचा टायर ब्रेक सेटिंग करून दोन दिवस सातत्यानं मला या गाडीला ट्रायबल एरियामध्ये, दुर्गम भागामध्ये फिरवण्यासाठी माझं प्रशासन सक्ती करतंय. अशा प्रकारचं ज्या वेळेला वक्तव्य त्या ग्रामस्थांच्या किंवा त्या प्रवाशांच्या कानावर जेव्हा गेलं तेव्हा प्रवाशांच्या मनामध्ये उद्रेक निर्माण झाला. त्या गाडीमध्ये ज्येष्ठ नागरिक, शिक्ष शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी जी मुलं आहेत, शिक्षण घेणारी असे विद्यार्थी होते आणि अशा लोकांचा उद्रेक झाल्यानंतर त्या सर्व लोकांना मी इथे एस टी स्टँडला यायचं सांगितलं. त्यांनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे एस टी महामंडळाचे जे कर्मचारी इथं आहेत, मग कंट्रोलर असतील, त्यांचे वाहन सेवक असतील, त्यांच्याकडे तक्रारी केल्या. त्यांनी डेपो मॅनेजरशी, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली, परंतु इथं दखल घ्यायला कोणत्या प्रकारे कोण तयार नाही. मग मी स्वतः इथं पोलीस स्टेशन तहसील ऑफिसवरून एस टी स्टँडला आलो, त्यांच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांशी बोलून घेतलं की बाबा हा हलगर्जीपणा, हा ट्रायबल तालुका असताना सुद्धा तुम्ही एरिया असताना या अशा नादुरुस्त गाड्या वारंवार तुमच्या वस्तीच्या फेऱ्या आमच्या तालुक्यातल्या रद्द करणे, मध्येच दुपारी काही फेऱ्या रद्द करणे आणि लोकांच्या प्रवाशांच्या जीवाशी जीव घेणा खेळ जो चालू आहे हा थांबणार आहे का नाही? नाहीतर या ओमली ग्रामस्थांच्या सगळ्या जोडीला आम्ही सर्व ग्रामस्थ राहून हा पूर्ण एस टी महामंडळाचा कार्यक्रम बंद पाडू, अशा प्रकारचा वक्तव्य केल्यानंतर ओमली ग्रामस्थांनी सांगितलं की आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा एस टी महामंडळाच्या विरोधामध्ये दाखल करतोय. असं जेव्हा वक्तव्य जेव्हा प्रवाशांच्या तोंडी ऐकलं तेव्हा त्यांना जरा जाग आली आणि त्यांनी उद्या बारा वाजताच्या दरम्यान डेपो मॅनेजर, त्यांचे सर्व कर्मचारी, जे त्यांचे मेकॅनिक वगैरे आहेत, असे समवेत आम्हाला इथं मीटिंग देऊन चर्चा करून याच्यातून मार्ग काढू अशा प्रकारचा शब्द दिल्यानंतर आम्ही आमच्या ग्रामस्थांना शांत करण्याचं काम केलं.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पोलादपूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.